इतिहासातील एक असे सोनेरी पान आजही घुमतो. नारा ज्यांच्या जय जवान जय किसान कार्य केले. जरी होती मूर्ती लहान, लाल बहादूर शास्त्री म्हणजे भारताची शान. नमस्कार, माझे नाव सार्थक संतोष कोमरे. मी आत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुदळेवाडी आहे. मी आज तुम्हाला लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही विनंती. लाल बहादूर शास्त्री भारताचे दुसरे पंतप्रधान होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी झाला. त्यांचे त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद व आईचे नाव रामदुलारी देवी असे होते. श्रीवास्तव हे त्यांचे आडनाव. लाल बहादूर शास्त्री लहान असताना म्हणजे ते दीड वर्षांचे असताना त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. घरची परिस्थिती अतिशय हालाकीची होती. अशा परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेतले. इंग्रजांनी पक त्यांना पकडले व न्यायाधीशापुढे उभे केले. न्यायाधीश म्हणाले, याचे तर वय कमी दिसतंय. जन्मतारीख विचारल्यावर त्यांना समजते की अठरा वयांपेक्षा वय कमी दिसतंय. इसवी सन एकोणीसशे पंचवीसमध्ये तत्त्वज्ञान व नीतिशास्त्रीय विषय घेऊन ते बी ए झाले. स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी अनेक संघर्ष करून लढा दिला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय जवान.